नमस्कार मंडळी, इथं आम्ही पोल्ट्री बनवली होती कोंबड्यांसाठी, गावरान कोंबड्यांसाठी बनवली होती. 20 बाय 15ची एवढी अशी पोल्ट्री. 4-5 महिने झाले आम्ही बंद करून तिला. 1.5 लाख रुपये खर्च करून बांधली होती आम्ही. दरवाजा आहे बघा. गावरान कोंबड्या पाळल्या होत्या, पण ते काय होतं आहे, बंदिस्त असल्यामुळे ते त्याची वाढ होत नाही. ते आम्ही बंद करून टाकलं. त्यांना खाद्य जास्त लागतं, त्यामुळे ते बंद केले आम्ही. आता यात पडलाय सगळा राडा पसारा, हे आवरायचं आहे. आता हे असंच वेस्टेज मटेरियल ठेवायला वापरायची रूम. बायकोचं चाललंय काहीतरी आवरा आवरी. काय चाललंय ग? हे आपल्या लोकांना सांग ना.
काय आता हे राडा घेतला ठेवते ना इकडे कडेला. कोंबड्या तर काही राहिल्या नाही. थोडं सरपण तळवट आणि त्यांची अजून साळ बी बाकी आहे तशी दोन पिशा. त्या साळीचं काय करायचं आपण? फेकून द्यायचे ना आपण.
राहू दे, चटकाय होईन कधी.
हे काय केबल
आता नाही ना कोंबड्या
विहिरीच्या कामाला आणली होती ती केबल, ती तशीच आहे. इथं सगळं ठेवलं. आता इथं ना आमच्या तिकडं गोठा आहे बघा गुरांचा, तिथे गिरण आहे. ती गिरण पण इथंच आणायची. म्हणलं इथं सगळीकडं निवारा आहे, व्यवस्थित राहील. आणि अजून काय ठेवायचं होतं आपल्याला इथं?
इथं काय ठेवायचं? लाईट लावायची, गिरण ठेवू, बाकीचं काय मटेरियल पाईप बिप पडते इथंच.
हां, हां, इथंच राहून देऊ सगळं. म्हणजे ना काहीतरी काम आलं पाहिजे ना. बांधले मोकार 1-1.5 लाख खर्च केलाय, त्याला काहीतरी त्याचा फायदा नको का? म्हणून आपली गिरण राहील. आपण काय करू, ह्या कोपऱ्यात चूल पण करू. आपली बाहेर चूल आहे ना, सगळी पावसाने ओली होती, स्वयंपाक नाही करता येत. आणि
पाऊस पाऊस आल्यावर तेवढ्यापुरती, लाईट गेली तर.
तेवढ्यापुरती म्हणजे पाणी, लाईट गेली तर पाणी तापवायला होती ना म्हणून.
हम्म, हम्म.
आता कसं आहे, शेतकऱ्यांचं किती असलं तरी कमीच पडतं बरं का, पुरतच नाही. आता आपल्याला तर पहिली एकच खोली होती, एका खोलीत आपलं सगळं चालू, पोरं बारीक होती तेव्हा सगळं होत होतं.
हम्म.
आपल्या गुरांना गोठा नव्हता, काय नव्हता. आणि नंतर ही इथं गोठा केला गाईला.
आवरलं काय ते काढलं काम?
हा
इथे येऊन बसली का आता?
बसले काय गाईला कापी ना ऊस.
खात नाही काय ऊस?
काय मी वय?
हा.
हा, आता ते शिळा झालाय जरा म्हणून म्हणलं एवढं कापावा.
<laughs>
ते श्लोक गेला ना गाईला आणायला डोंगराला, म्हणलं तिचं कापून ठेवा.
हम्म हम्म. बारीक बारीक तुकडं खाते काय एवढं?
हा एवढं खाती लागत ना आता खायला तिला. गाभण आहे अजून, महिन्या दीड महिन्यात येईल आहे ना
हा.
दिवाळीच्या टायमाला. त्या तिथं ना एक पेरूचं झाड आहे, ते तिथं उगलंय मनाने त्या झाडाखाली, तेवढं लावू ना आपण.
कुठं कुठे दाखवतं खरं मला आधी.
चला तिकडं.
कुठे आहे रे?
ठीक आहे.
अरे मस्त आहे, कसं काय उगलं इथं खडीत?
कोणतं आहे पण गावरान आहे का ते तसलं आहे मोठालं?
मला काय माहिती इथं कसं काय उगलं, खाऊन फेकलं असेल तो, कसलं होतं ते?
अहो मला वाटतं गावरानच आहे, आजीने दिलं होतं तेच उगलं हे, त्याचं बी उगले.
हम्म, हम्म. थांब
ते लावू. कुठं लावायचं पण त्याला?
थांब मी.
चांगला काढा मुळासकट.
हम्म.
चांगलं आहे ना झाड?
<laughs>
खड्डा बुजवा नाही तर एखाद्याच पाय मुरगळून. पण हे लावायचं कुठं जागा?
तिथं आहे ना एक झाड जळालं होतं.
मस्त आहे, बारीक रोप चांगलं रोम म्हणतं वाच आहे ना.
हम्म.
चल तिकडे लावू. कडवळा काय भारी झाले हो. सारखा पाऊस पाऊस, आज ऊन पडलंय मस्तपैकी. कुठं लावता? दोन्ही चिक्कूच्या झाडांच्या मध्ये लावायचं का?